आजची रेसिपी रेस्टॉरंटपेक्षाही एकदम भारी बनवून तयार होते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी पाव किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून यामध्ये अर्धा चमचा काळे मिरी आणि चवीपुरतं मीठ घालून छान मॅरिनेट केलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा ते बारा भिजवून घेतलेले काजू घेतलेले आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे दूध घालून हे काजू आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. काजूची पेस्ट आपली एकदम मऊसूत तयार झालेली आहे, ही बाजूला करून घेऊयात. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक स्पेशल मसाला बनवायचा आहे. यासाठी एक कांदा, त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, भरपूर अशी मूठभर कोथिंबीर, तीन विलायची, तीन लवंगा, अर्धा मी चक्रीफूल घेतलेला आहे, अर्धा इंच दालचिनी आणि एक चमचा या ठिकाणी भाजलेल्या कसुरी मेथीची पावडर घेतलेली आहे. थोडंसं थंड पाणी घालून ह्याची छान आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. थंड पाण्यामुळे ह्याचा जो हिरवा कलर आहे तो छान मेंटेन राहतो. तर आता एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा बटर आणि अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. छान गरम करून हे पूर्ण पॅनला पसरवून घ्यायचं आणि आपलं मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. या बोनलेस चिकनमध्ये मी दोन लेग पीस देखील ॲड केले होते. आता हे चिकन हाय फ्लेमवर छान आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. चिकन भाजून झालेलं आहे. आता एका मोठ्या कढईमध्ये मी एक चमचा मोठा बटर घेतलेला आहे. बटर छान मेल्ट झालं की यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आता तेल आणि बटर छान गरम झालं की दोन तमालपत्र तोडून तमालपत्र छान भाजून घ्यायचे आणि यामध्ये आपला जो तयार मसाला आहे तो घालून घ्यायचा. हे वाटण पूर्णपणे कच्चं आहे, त्यामुळे हे वाटण छान कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. या पॉइंटला गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि यामध्ये काजू आणि दुधाची पेस्ट घालायची आहे. फ्लेम बंद केली तरी चालेल, नाही तर हे दूध आपल्याला या पॉइंटला फाटू शकतं, त्यामुळे गॅसची फ्लेम बंद किंवा लो ठेवा आणि ही पेस्ट छान या मसाल्यामध्ये मिक्स करा. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून यामध्ये अर्धा कप मी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. कव्हर करून एक पाच मिनटं छान शिजून द्यायचं आहे. तर काजू व्यवस्थित शिजलेले आहेत, छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा चिकन मसाला घालायचा आहे. अगदी बेसिक मसाले यामध्ये जातात. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपलं जे फ्राय करून घेतलेलं चिकन आहे ते घालायचं आहे. चिकन आपण साधारणतः नव्वद टक्के तरी शिजवून घेतलेलं आहे किंवा फ्राय करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. हळद घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण मला पर्सनली प्रत्येक पदार्थामध्ये थोडीशी तरी हळद आवडते, त्यासाठी मी अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता यामध्ये मी एक कप गरम पाणी जे आपण तव्यामध्ये चिकन फ्राय केलं होतं त्याच तव्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी यामध्ये घातलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ह्याची टेस्ट अजून इन्हॅन्स होण्यासाठी मी एक चमचा बटर घातलेला आहे. बटर घालून हे दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता बटर छान मेल्ट झालेलं आहे. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्याला अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला ह्या डिशची टेस्ट हवी आहे. आता यामध्ये मी एक चमचा फ्रेश क्रीम घातलेली आहे. फ्रेश क्रीम घालणं ही तुमच्या आवडीवर आहे, नाही घातलं काहीच हरकत नाही, पण फ्रेश क्रीममुळे छान रिचनेस येतो. आता एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याला यामध्ये एक शिजवलेलं अंड छान पूर्णपणे किसून घ्यायचं आहे. तर एक अख्खा अंड मी यामध्ये किसून घेतलेलं आहे. आता हे अंड या ग्रेव्हीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अंड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हे पहा, मस्त ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही या पॉईंटला ॲडजस्ट करू शकता, पण मला ही एवढी परफेक्ट अशी आहे. फायनली मी थोडंसं अंड किसून घातलं आणि परफेक्ट असं आपलं चिकन अफगाणी तयार झालेलं आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आणि त्यापेक्षाही भारी लागतं. पराठा, नान, भातासोबत अप्रतिम असं लागतं. ह्या न्यू इयरला किंवा ह्या नवीन वर्षी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि खूप सोपी आणि एकदम भन्नाट अशी लागते. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchenला जरूर सबस्क्राईब करा आणि इथं सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करून ही स्पेशल अशी चिकन अफगाणी नक्की तयार करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हाच एका अशा नवीन रेसिपीमध्ये. माझ्या सर्व सबस्क्रायबरला, व्ह्युअर्सला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year to all. Take care and bye. God bless you.